श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
वाघाबरोबर शिळी लढती, वाघाची सरतीला येईल का? वाघाची सरतीला येईल का? आणि दोन चार बकर आली मिळून तरी लांडग्याला
अरे हो हो
दोन चार बकर आली मिळून तरी लांडग्याला
मारतील का बाबा, मारतील का रे?
सहस्र वर्ष रे जळी धोंडा पण आतून ओला कधी होईल का? हजार वर्ष दगड पाण्यात ठेवा, आतून भिजणार नाही. त्याने सांगितलं, गोडीची सर्व बरोबरी बोकड करणार नाहीत. त्याकडून 51 रुपये. कवीने इथं वर्णन केलंय, वाघाबरोबर शेळीची बरोबरी कधी होईल का? किंवा लांडग्याबरोबर बकर कधी जातील का? हजार वर्ष पाण्यात धोंडा असला आतून ओला होईल का? हजार वर्ष जळी धोंडा पण आतून कोदा तो होईल का? आतून ओला कधी होईल का? आव पालत्या घड्यावर पाणी ओतल, सांगा घड्यात
जाईल का बाबा, जाईल का रे? रामादाजी, अरे हो हो रामादाजी, चल री री री.
आन पालत्या घड्यावर पाणी ओतल, सांगा घड्यात
जाईल का बाबा, जाईल का रे? रामादाजी, अरे हो हो रामादाजी, चल री री री.
आणि निष्फळ होती प्रयत्न कुत्रीचे शेपूट सरळ तिचे होईल का? कुत्र्याचं शेपूट नळीत घातलं तरी सरळ होत नाही का? त्याला तसा वाक आहे. आणि निष्फळ होती प्रयत्न कुत्र्याचे शेपूट सरळ ते होईल का? कलगीच्या गाणार पिंगा घालती तुऱ्याची सरती
येईल का बाबा, येईल का रे? रामादाजी, अरे हो हो रामादाजी, चल
कलगी तुरा म्हणजे हे शास्त्राचं भांडण आहे, हे आमचं काही वाद नाही. परंतु पुराणापासून श्रेष्ठ कोण? ब्रह्म थोर का माया थोर, गडी थोर का पुरुष थोर, शंकर थोर का पार्वती थोर? आणि म्हणून या ठिकाणी कवीनं वर्णन केले, कलगीचे गाणार पिंगा घालती तुरेची सरतीला येईल का? आपल्याकडे म्हणून आहे मेलेला गडी आणि जितबाई, बरोबर आहे. तसं कवीनं वर्णन केले, कलगी तुऱ्याची बरोबरी करू शकत नाही. धोंडी मानापा म्हणे गाणारा तुऱ्याची बरोबरी येईल का? तिला तुऱ्याची बरोबरी होईल का? कलगीच्या गाणार पिंगा घालती तुऱ्याची सरतीला येईल
का बाळा येईल का रे? अरे हो
आणि म्हणून मायापेक्षा ब्रह्म हे श्रेष्ठ आहे. ते कसं? पहिला आपण गण गातो, नंतर गवळण असती. एखादा कार्यक्रमचा आपण म्हणतो शिवशक्तीचा कार्यक्रम झाला, म्हणजे शिवाचं नाव पहिले येतं, गण पहिला गायला जातो. शंकर पार्वतीचा संवाद म्हणतो, पार्वती शंकराचा म्हणत नाही. एखादी जोडी जरी चालली तर रस्त्याने आपण काय म्हणतो, नवरा बायकोची जोड चालली, बायको नवऱ्याची म्हणत नाही. पहिलं नाव कोणाचं येतं तर नवऱ्याचं, म्हणजे तुऱ्याचं, ब्रह्म. आणि म्हणून या ठिकाणी कवीनं वर्णन केले, कलगीचे गाणार पिंगा घालती तुऱ्याची सरतीला येईल का? दोन्ही मानापा म्हणे गाणारा तुऱ्याची बरोबरी होईल का? जाता जाता शाहिरांचा विषय आहे. गोकुळामध्ये क्रीडा करीतो, आहा हा हा हा. गोकुळामध्ये क्रीडा करीतो कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी. वृद्धवाकडा पेंद्या सुदामा घेऊन बरोबर. वृद्धवाकडा पेंद्या सुदामा घेऊन बरोबर.
गाई वासर घेऊन जातो. भगवान कृष्णानं अनेक लीला केल्या, अनेक क्रीडा केल्या. त्या कुठं? गोकुळामध्ये केल्या. म्हणून कवीने वर्णन केले, गोकुळात क्रीडा करीतो कृष्ण मुरारी, वृद्ध वाकडा पेंद्या सुदामा घेऊन बरोबरी. अनेक काही भगवान कृष्णाचे सवंगडी असतील, अनेक काही मित्र असतील, गोकुळामध्ये क्रीडा केल्या. गवळणाची थट्टा असल, कोणाचं दहीदूध लोणी चोरून नेलं असल, किंवा काही खेळ असतील, चेंडू लंगोरे असतील, ते खेळ यमुनेच्या तीरावर भगवान कृष्णाने केले. म्हणून इथं वर्णन केलंय कवीनं, गाई वासरे घेऊन जातो आहा आहा, गाई वासरे घेऊन जातो यमुनेच्या तीरी,
अव यमुनेच्या तीरी.
नाना तऱ्हेचे खेळ करतो चेंडू लंगोर्या. नाना तऱ्हेचे खेळ करतो चेंडू लंगोर्या. यमुनेच्या तीरावर सवंगडी घेऊन गाय वासरं चारण्यासाठी भगवान कृष्ण जायचे. अनेक काही खेळ करायचे. पूर्वीचा चेंडू लंगोरीचा खेळ, आता आपण त्याला क्रिकेट आपल्या भाषेत म्हणतो, तो द्वापार युगापासून आलेला आहे. भगवान कृष्णाने चालू केला. खेळ खेळताना काय प्रकार झाला पहा. खेळ खेळता चेंडू गेला तो गेला कळंबावरी, हो हो गेला कळंबावरी. खेळ खेळता चेंडू उडाला गेला कळंबावरी, गेला कळंबावरी.
अव गेला कळबावरी.
आणि चेंडू आणून देवा म्हणे तुमचा डावा झाला भारी. खेळ खेळता करता करता एक दिवस चेंडू त्या यमुनेच्या ढावर असलेल्या कळंबाच्या झाडावर गेला. चेंडू काढण्यासाठी सवंगड्यांनी सांगितलं, देवा तुम्ही आमचा चेंडू काढून द्या. आणि चेंडू काढण्यासाठी भगवान कृष्ण त्या कळंबावर गेले. काय प्रकार झाला पहा.
आव चेंडू काढाया देव चढले पहा झाडावरी, आव चढले झाडावरी. चेंडू काढताना फांदी मोडली पडली डोहावरी. चेंडू काढण्यासाठी भगवान कृष्ण त्या कळंबाच्या झाडावर चढले, पण झाडावर चढले असताना ती फांदी वाकली आणि मोडून त्या डोहावर पडली. यमुना नावाचा डोह, पण त्या डोहामध्ये कालिया नावाचा सर्प रहिवास करायचा म्हणून त्याला कालिया डोह काही म्हणू लागले. काय प्रकार घडला पहा. आणि फांदी मोडून पडली पहा त्या यमुना डोहावर. त्याच डोहामध्ये कालिया, त्याच डोहामध्ये कालिया नाग राहायचा. फांदीचा कडकड असा आवाज आला आणि त्या डोहामध्ये कालिया राहत असताना भगवान कृष्ण त्या डोहामध्ये पडले. कालिया नाग वर आला आणि काय प्रकार घडला पहा. आवाज ऐकून पहा कालिया, आहा, आवाज ऐकून पहा कालिया धाव्या अंगावरी, कृष्णाच्या धाव्या अंगावरी. कालिया नाग चौथळा आणि त्या डोहामध्ये आवाज झाल्याबरोबर येऊन कृष्णाच्या अंगावर धावला. काय केलं भगवान कृष्णानं पहा. आणि आवाज ऐकून पहा कालिया धाव्या अंगावरी, अव धाव्या अंगावरी. वेढे मारले पहा कृष्णाच्या त्यानं यावं.
भगवान कृष्णाच्या अंगावर कालिया धावला आणि संपूर्ण अंगाला कृष्णाच्या वेढे घातले. काय करायचं? भगवान कृष्णाने विचार केला, शेवटी तो देव आहे. सूक्ष्म रूप असताना देवानं जसा कालिया वेढे मारू लागला तसं अंग फुगू लागले. जसं अंग फुगू लागलं तसं कालियाचे वेढे सुटू लागले. कालियाचा मनी मनी मोकळा झाला आणि त्या ठिकाणी कालिया भगवान कृष्णाला शरण गेला, देवा मला जीवदान द्या. भगवान कृष्णाने त्या कालियाच्या फण्यावर लाच मारला, तुला जीवदान देऊ का? शेवटी या कालियाच्या पत्न्या काय प्रकार झाला पहा. आणि कालियाने पहा वेढे मारले धावा सत्वर, अव तेव्हा सत्वर अंग फुगून मोळी मोकळे केले पहावर. नागिन पद्मीने शरण गेल्या. आहा, कालियाच्या पत्न्या नागिन पद्मीन भगवान कृष्णाला शरण गेल्या. काय म्हणतात पहा. अहो नागिन पद्मीने शरण गेल्या, हातात उडी भारी, हातात उडी भारी, जीवदान तू आम्हा द्यावा तूच कैवारी. तुम्ही द्यावा आहेत कैवारी.